G T नावाच्या मार्केटिंग कंपनीने नंदुरबारातील अनेकांना लाखो रुपयात गंडविले. पैसे व डबल सहज कमविण्याच्या नादात गुंतवणूक केलेले पैसे जीटीने केले हडप. जीटी ऑनलाईन लिंक बंद पडल्याने सध्या तरी तेरी भी चूप मेरी भी चूप अशी स्थिती गुंतवणूकदारांची झाली आहे. सध्या देशभरात सायबर क्राईममध्ये वेगवेगळ्या पद्धतीने अनेकांची लाखो व कोटी रुपयांमध्ये फसवणूक झाल्याचे गुन्हेही दाखल झाले आहेत. म्हणून अशा सायबर क्राईमच्या मा गुन्ह्यातून नागरिकांनी सावध राहावे यासाठी सर्वच ठिकाणी पोलीस प्रशासनाकडून सायबर क्राईमवर मार्गदर्शन करून जनजागृती करण्यात येत आहे. असे असताना गेल्या काही महिन्यांपासून भारत देशात विविध मोठ्या आमिषांचे दाखवीत प्रसार झालेल्या परदेशातील ग्लोबल ट्रॅव्हल कम मार्केटिंग लिमिटेड म्हणजे जी टी या गुंतवणूक करणारी ऑनलाईन कंपनी चर्चेत आली. या जी टी कंपनीने देश व राज्यासह नंदुरबार शहर व जिल्ह्यातील पैशांची गुंतवणूक करणाऱ्या अनेकांना गंडविले आहे. डिपॉझिट म्हणून घेतलेली रक्कम चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी गुंतवणूकदारांना परत करीत वार्षिक शुल्क भरण्याच्या नावाखाली सदर कंपनीने दोन दिवसानंतर सर्वच प्रक्रिया बंद करीत जी टीने पळ काढला आहे. आता सद्यस्थितीत जी टी ही मार्केटिंग ऑनलाईन कंपनी बंद झाल्याची चर्चा सर्वत्र पसरली असून नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील जी टीशी जुळलेल्या बहुतांश लोकांना लाखो रुपये बुडाल्याने मोठा फटका बसला आहे.
अरे कहाँ गया ऑफिस? ए, हटो रे, हटो यहाँ से.
ये हटे या।
वो लक्ष्मी चिट फंड का ऑफिस था ना, यहाँ बोर्ड लगा हुआ था, किधर गया वो?
अरे मैं खुद वो ऑफिस ढूंढ रहा हूँ, यही तो था ऑफिस।
अरे अरे यहाँ था ना अभी. अरे यही था ना उस दिन ऑफिस में. ए, वो लड़की क्या है, जल्दी बता.
अरे भाई साहब, हम लोग यहाँ हमारा डबल लेने के लिए खड़े हैं। डबल पगार मिलेगा बोलकर नौकरी पे रखा था।
क्या है?
आज यहाँ आए तो पता चला कि सब रफू चक्कर है।
क्या? हाँ?
अरे मुझे चक्कर आने लग गए अब. अरे वो लड़की चले गई.
मैंने बोला था आपको कि ये फ्रॉड है, मत लगाना इसके चक्कर में पैसे बर्बाद हो जाएंगे, आप बोला था।
मैं भी वही सोच रहा था.
हेराफेरी या चित्रपटाची पुनरावृत्ती जीटीने घडविली आहे. भारत सरकारसोबत पाच वर्षांच्या करात भारतातील चॅरिटेबल कंपन्यांचा सहभाग आणि भारतीय रिझर्व्ह बँकांच्या नियमानुसार असे नमूद करीत जीटीने अनेकांना गुंतवणूक करण्यास भाग पाडले. केवळ एका लिंकने प्रसारित झालेल्या जीटीने अनेक प्रलोभने आमिषे दाखवीत लोकांना पैशांची ऑनलाईन गुंतवणूक करण्यास भाग पाडले. अठराशे रुपये भरल्यास दिवसाला साठ रुपये, पाच हजार तीनशे रुपये भरल्यास दिवसाला एकशे ऐंशी रुपये आणि सोळा हजार रुपये भरल्यास दिवसाला सहाशे रुपये मिळतील व त्यासोबतच विविध ट्रॉफी, रेड लेव्हर्स व उघडल्यास सोने, गाडी, मोबाईल, फ्रीज किंवा कुठलीही रक्कम लागू शकते असा आमिष दाखवीत अनेकांना सहभागी करण्यात आले. या आमिषांचा पाऊस जीटीने पाडला आणि एकापासून जुळलेला दुसरा अशा पद्धतीने सदरची गुंतवणूकदारांची साखळी तयार करण्यात आली. जीटीने वेगवेगळ्या लेव्हल तयार करीत गुंतवणूकदार जोडलेल्या एकाचा दुसऱ्यासही फायदा आणि जोडणाऱ्या या त्या दुसऱ्यालाही फायदा असा प्रसार झाला. याच आमिषात विविध क्षेत्रातील व्यक्ती हे जीटीच्या गुंतवणुकीत अडकले. काहींनी नियमित कामे सोडून जीटीच्या गुंतवणुकीतच वेळ दिल्याची चर्चा सध्या सुरू आहे. जीटी या ऑनलाईन गुंतवणूक करणाऱ्या मार्केटिंग कंपनीने अठ्ठावीस ऑक्टोबरला दोन दिवसांची लकी ट्रॉफीचे आमिष दाखवीत कुणाला सोने तर कुणाला मोठ्या प्रमाणात पैसे, गाडी लागल्याचे आमिष दाखविले.
त्याच आमिषाला बळी पडून अनेक नागरिकांनी मोबाईल नंबर देत जीटी लिंकवर नोंदणी करीत पैसेही भरून दिले. जीटीने अनेक ठिकाणी कार्यालय देखील सुरू केल्याची माहिती आहे. परंतु गेल्या काही आठ दिवसांपासून जीटी कंपनीने वेगवेगळे नियम बदलत पळवाटा काढल्या. दिनांक चार नोव्हेंबर रोजी जीटीने खाते सुरू ठेवण्यासाठी गुंतवणूकदारांना वार्षिक शुल्क भरण्याचे ऑनलाईन खात्यावर सूचित केले. अनेकांनी गुंतवून अनेकांनी गुंतवणूक केल्यामुळे पैसे वाचविण्यासा वाचविण्यासाठी व पैसे अडकू नये म्हणून रिचार्ज करीत शुल्क भरले. पुन्हा मुदत वाढ मिळाल्याने जीटीने शुल्क भरून घेतले. त्या खात्यातील डिपॉझिट रक्कम व विविध मार्गाने जमा झालेली रक्कम झालेली काढण्यासाठी आमिष दाखविल्यानंतर जीटीने पाच नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजेनंतर जीटीची लिंकच बंद करीत अनेकांना गंडविले आहे.
इक्कीस दिन बाद पैसा डबल, उसके और इक्कीस दिन बाद पैसा।
या जीटीच्या आमिषात सुरुवाती सुरुवातीला सहभागी झालेल्या अनेकांनी कमविले, तर काहींनी त्यातून कमवलेली रक्कम देखील जीटी बंद झाल्याने गमावली आहे. काहींनी तर न कमविताच गुंतवणूक करीत रक्कम गमावल्याचे जीटी मार्केटिंग बंद झाल्यामुळे समोर आले आहे. गेल्या काही दिवसांपासून जीटी नावाची गुंतवणुकीची सोरट घेऊन आलेले काही जण फरार तर काही गुलदस्त्यात राहण्याची भूमिका घेतली आहे.
था, आज यहाँ आए तो पता चला कि सब रफू चक्कर है.
बंद झालेली परदेशातील ग्लोबल ट्रॅव्हल मार्केटिंग लिमिटेड म्हणजे जीटी या नावाची गुंतवणूक करणारी कंपनीने अनेकांचे पैसे हडपले आहे. नंदुरबार शहरासह जिल्ह्यातील अनेक गावांमध्ये जीटीशी नागरिक जोडले गेले होते, परंतु आता जीटी बंदच पडल्याने आपले पैसे अडकल्यामुळे पश्चाताप होत आहे. पैसे डबल करण्याच्या नादात अनेकांनी सोने गहाण ठेवले, वस्तू गहाण ठेवल्या, तर काहींनी तर व्याजाने पैसे घेतले. पैसे घेऊन जीटीत गुंतवणूक केले. अडकवलेले पैसे डबल होतील याच आश आशेत जीटी कंपनीत गुंतवणूक केल्याने आता जीटी बंद पडली असल्याने त्यांना पश्चाताप होत आहे. नंदुरबार शहरातील अनेकांना लाखो रुपयांचा फटका बसला आहे. या लाखो रुपयांना गंडविल्या गेलेल्या नागरिकांना मोठा धक्का बसला आहे. काही वर्षांपूर्वी नंदुरबार शहरात जडेजा नावाच्या असाच एक फसवणूकदाराने येऊन लोकांना एकशे काही दिवसात डबल असे आमिष दाखवीत लाखो रुपये गंडविल्याची घटना आठवण जीटीत गुंतवणूक करणाऱ्या नागरिकांना आता आल्याचे बोलले जात आहे. या जीटीमध्ये विविध क्षेत्रातील श्रीमंतांपासून ते गोरगरिबांपर्यंत व्यक्तींनी गुंतवणूक केल्याची माहिती आहे. जीटी बंद झाली असल्याने सर्वांचे धाबे दणाणले आहे. परंतु सध्या तरी तेरी भी चूप मेरी भी चूप अशी स्थिती या परदेशातील मार्केटिंग जीटी कंपनीत केलेल्या गुंतवणूकदारांची झालेली आहे. जीटीत गुंतवलेले पैसे परत मिळतील काय? जीटी पुन्हा सुरू होईल का? असा संशोधनाचा भाग असला तरी पैसे डबल करण्याच्या आमिषात रक्कम बुडाल्याचा पश्चाताप अनेकांना होत आहे, हे मात्र तितकेच खरे. आता तरी नागरिकांनी पोलीस प्रशासनाकडून जनजागृती करण्यात येत असलेल्या सायबर क्राईम मार्गदर्शन प्रबोधनात सहभागी होऊन जोखीम स्वरूपाच्या गुंतवणुकीत अडकू नये. कुठलीही गुंतवणूक करताना खबरदारी घ्यावी व पडताळणी करावी. सायबरशी निगडीत असलेल्या गुंतवणुकीच्या बाबतीत आमिषांना बळी न पडता सर्वांनी खबरदारी घेणे गरजेचे आहे. हे सर्वांच्या हिताचे आहे, हे मात्र तितकेच खरे. बातमीसाठी जगदीश ठाकूर, नंदुरबार.